नमस्कार, मी श्री म्हात्रे सर, संचालक, म्हात्रे क्लासेस, पेझारी, अलिबाग. आज आपण 11वी ॲडमिशनविषयी बोलणार आहोत. मूळ वेळापत्रकातील बदल. शिक्षण संचालनालयाने मूळतः 10 जून 2025ला पहिली मेरिट लिस्ट प्रसिद्ध करण्याची घोषणा केली होती. मात्र विविध तांत्रिक अडचणींमुळे आता ही तारीख पुढे ढकलून 26 जून 2025ला करण्यात आली आहे. म्हणजे विद्यार्थ्यांना आणखीन 16 दिवस प्रतीक्षा करावी लागणार आहे. म्हणजे सुरुवातीला लिस्ट 10 जूनला लागणार होती, ती आता 26 जूनला लागणार आहे. नवीन वेळापत्रकाचे तपशील. शिक्षण संचालनालयाने जाहीर केलेल्या नवीन वेळापत्रकानुसार अंतिम मेरिट लिस्ट आणि शून्य फेरीचे वाटप 11 जून 2025 रोजी पूर्ण करण्यात येणार आहे. आपण हे डिटेलमध्ये बघूया. बघा, 11 जून 2025 का आहे? अंतिम सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध होणार आहे. पण ही कोणासाठी आहे? शून्य फेरी म्हणजे कोणासाठी आहे? फक्त व्यवस्थापन कोटा म्हणजे मॅनेजमेंट कोटा, संस्था अंतर्गत कोटा आणि अल्पसंख्याक कोटा यासाठी शून्य फेरी अंतर्गत विद्यार्थी उच्च माध्यमिक शाळा निवड व यांचं वाटप हे फक्त जे कोटा पद्धतीमध्ये ॲडमिशन घेतील त्यांच्यासाठी आहे. आता 12 जून ते 14 जूनपर्यंत काय आहे? म्हणजे व्यवस्थापन कोटा, संस्था अंतर्गत कोटा, अल्पसंख्याक कोटा अंतर्गत विद्यार्थ्यांना मिळालेले उच्च माध्यमिक विद्यालय मान्य असेल तर प्रोसीड फॉर ॲडमिशनवर क्लिक करावे. म्हणजे जे कोटा पद्धतीने ॲडमिशन घेणार आहेत आणि त्यांना जर कॉलेज मान्य असेल तर प्रोसीड फॉर ॲडमिशनवर क्लिक करावे आणि विद्यार्थ्यांनी आवश्यक कागदपत्र अपलोड करून व संबंधित उच्च माध्यमिक विद्यालयात जाऊन मूळ कागदपत्रांची पडताळणी करून विहित शिक्षण शुल्क भरून प्रवेश निश्चित करणे. पण हा सगळा प्रवेश हा नॉर्मल मुलांसाठी नसून जे कोटा पद्धतीमध्ये ॲडमिशन घेणार आहेत त्यांच्यासाठी आहे आणि ही ॲडमिशन आहे 12 जून ते 14 जूनपर्यंत. आता डेट आहे 17 जून 2025. कॅप फेरी प्रवेश. गुणवत्ता यादी आधारे विद्यार्थी व उच्च माध्यमिक शाळा निवड वाटप प्रक्रिया. विद्यार्थी व उच्च माध्यमिक शाळा निवड वाटप प्रक्रियेचे विभागीय समितीद्वारा परीक्षण. म्हणजे 17 जूनला सुद्धा लिस्ट लागणार नाही. आता आहे 26 जून 2025 कॅप फेरी प्रवेश. प्रवेश फेरीसाठी उच्च माध्यमिक विद्यालय निहाय विद्यार्थी वाटप यादी जाहीर होणार आहे. कधी? 26 जूनला. आणि विद्यार्थ्यांच्या लॉग इनमध्ये उच्च माध्यमिक विद्यालय वाटप तपशील उपलब्ध होईल. म्हणजे विद्यार्थ्यांना कोणतं कॉलेज मिळालं हे 26 तारखेला त्यांच्या लॉग इनमध्ये त्यांना कळेल.
म्हणजे 26 जूनला विद्यार्थ्यांना कोणतं कॉलेज मिळेल हे त्यांच्या लॉग इनमध्ये त्यांना कळेल. आता विद्यार्थ्यास मिळालेले उच्च माध्यमिक विद्यालय मान्य असेल तर प्रोसीड फॉर ॲडमिशनवर क्लिक करावे. आता पहिल्या फेरीमध्ये जे कॉलेज मिळालं असेल ते जर मान्य असेल तर लॉग इनमध्ये जाऊन प्रोसीड फॉर ॲडमिशनवर क्लिक करावे. विद्यार्थ्याने आवश्यक कागदपत्रे अपलोड करून व संबंधित उच्च माध्यमिक विद्यालयात जाऊन मूळ कागदपत्रांची पडताळणी करून विहित शैक्षणिक शुल्क भरून प्रवेश निश्चित करणे. आणि मिळालेलं कॉलेज मान्य असल्यास सगळी कागदपत्रं अपलोड करून त्या त्या कॉलेजमध्ये जाऊन शैक्षणिक शुल्क भरून प्रवेश निश्चित करणे. आणि जर विद्यार्थ्यास मिळालेल्या उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये प्रवेश नको असल्यास पुढील फेरीसाठी संमती देऊन सहभागी होता येईल. आणि जर त्याला विद्यालयामध्ये प्रवेश नको असल्यास संमती देऊन पुढच्या फेरीमध्ये सहभागी होता येईल. प्रवेशाची निश्चिती, प्रवेशाचा नकार, प्रवेश रद्द, प्रवेश रद्दची नोंद उच्च माध्यमिक शाळेच्या लॉग इनद्वारे केली जाईल. नवीन विद्यार्थ्यांसाठी पुढील फेरीतील समावेशासाठी नोंदणी व पसंतीक्रम भरणं हे विद्यार्थ्याने संमती दिल्याच्या अटीवर सुरू राहील. बघा, 11 ते 14 जूनपर्यंत काय आहे? शून्य फेरी प्रवेश प्रक्रिया. याच्यामध्ये कुठले विद्यार्थी ॲडमिशन घेतील? जे कोटा अंतर्गत असतील तेच फक्त ॲडमिशन घेतील. म्हणजे मॅनेजमेंट कोटा, इनहाऊस कोटा किंवा अल्पसंख्याक कोटामधनं जे ॲडमिशन घेतील ते फक्त 11 ते 14 जूनमध्ये ॲडमिशन घेणार आहेत. याच्यानंतर नॉर्मल मुलांसाठी पहिल्या फेरीचं जे वाटप आहे ते कधी जाहीर होणार आहे? 17 जून रोजी जाहीर होणार आहे. परंतु प्रत्यक्ष प्रवेश प्रक्रिया ही 26 जूनपर्यंत स्थगित राहणार आहे. आणि 26 जूनला विद्यार्थ्यांना त्यांच्या लॉग इनमध्ये त्यांना कोणतं कॉलेज मिळालेलं आहे ते कळेल 26 जूनला. आणि ते कळल्यानंतर प्रत्यक्ष कॉलेजमध्ये जाऊन प्रवेश घ्यायचा आहे. कालावधी दिलेला आहे 27 जून ते 3 जुलैपर्यंत. आपण इथं थांबूया. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? चांगला वाटला असेल, आवडला असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. आपण इथं थांबू. पुन्हा आपण भेटू एक नवीन व्हिडिओ घेऊन.